विद्यार्थ्यांसाठी संविधान शिक्षण अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याची मागणी. भारताची एकता संविधानामुळेच टिकली, प्राध्यापक एस.एम. निळकंठ यांचे प्रतिपादन. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, प्राध्यापक बी.सी. शिंगाडे यांचे प्रेरणादायी संदेश.
नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सांस्कृतिक विभागातर्फे विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन करून झालं. प्रमुख पाहुणे प्राध्यापक एस.एम. निळकंठ यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना संविधानाची माहिती विद्यार्थी अवस्थेतच अभ्यासक्रमातून मिळणं गरजेचं असल्याचं स्पष्टपणे सांगितलं. शिक्षण, संघर्ष आणि प्रजेच्या बळावर ज्ञानाचा सागर म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला दिलेलं संविधान हे जगासाठी आदर्श असल्याचं ते म्हणाले. भारत विविधतेनं नटलेला देश असून या विविधतेत एकता टिकवून ठेवण्याची ताकद फक्त संविधानात आहे, असं प्रा. निळकंठ यांनी नमूद केलं. विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेबांचं चरित्र अभ्यासून त्यांच्या विचारांवर आधारित समाजनिर्मितीत सक्रिय सहभाग घ्यावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक बी.सी. शिंगाडे होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श संपूर्ण जग अनुसरते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र आत्मसात केल्यास जीवनातील कोणतीही अडचण अडथळा ठरत नाही, असं सांगून विद्यार्थ्यांना हा संदेश जीवनमूल्य म्हणून स्वीकारण्याचं आवाहन केलं. प्रास्ताविकात प्राध्यापक दीपक कांबळे यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या सामाजिक कार्याचा आणि हिंदू कोड बिलाच्या महत्त्वाचा सविस्तर आढावा घेतला. प्राध्यापक ज्योतिबा तेजम यांनी बाबासाहेबांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला प्राध्यापक नंदकिशोर पिळणकर, प्राध्यापक शोभा पाटील, प्राध्यापक कविता बांदवडेकर, प्राध्यापक वाय. आर. नाईक आदींसह शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक अर्चना रेळेकर यांनी केलं, तर आभार प्राध्यापक मनीषा शिंगटे यांनी मानले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे संजीवनी स्थान ठरलेला हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये संविधानिक मूल्यांची जाणीव मजबूत करणारा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.